नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of trials अपर्णामध्ये. तर आज आहे आमचा गोव्यातला शेवटचा दिवस आणि आज आम्ही निघतो आहोत गणपतीपुळेकरिता. सो इकडे सगळे पॅकिंग झालेली आहे <coughs> आणि चेकआउटची सुद्धा वेळ झालेली आहे. ॲक्च्युली चेकआउट असतं अकरा वाजता, आता वाजले जे सव्वा नऊ आणि आम्हाला चर्चला सुद्धा भेट द्यायची आहे, त्यामुळे मग आम्ही सगळे आता निघतो आहोत. इकडे आहे आई बाबा, ते बघा दिसतात आले. तर चला, अ, तर आता आम्ही आलेलो आहोत चर्च बघण्याकरिता. लगेच आम्ही चेकआउट केला आणि इकडे आलो आणि आता निघायचं, जसं मी बोलली की गणपतीपुळेला. सो त्याच्यापूर्वी इथे आलो आणि आम्ही आलेलो आहोत Church of Immaculate Conception, which is very famous in Goa. So तुम्ही बघितलं असाल हा चर्च. स्वतः आम्ही जाणार आणि याची ना वेळ असते साडेनऊ ते साडेबारा, बारा साडेबारा, त्यानंतर तीन ते साडेपाच. तर आता वाजले साडेदहा आणि आम्ही योग्य वेळेत आलोय. मध्ये ऊन मध्ये थंडी असं आहे. इकडे इकडे सारंग बघा फोटोज काढतोय. सो मी सुद्धा त्याच फोटोमध्ये पोस्ट देऊन दिले लगेच. तर चला आता जाऊया. कुठल्या साईडनी एंट्री आहे त्या साईडनी एंट्री करायची आहे. आणि इथे ना खरंच खूप सुंदर फोटोज अँड ऑल येतात, मस्त वाटतं. पण अं, वेळ नाही आहे तेवढा खूप सारे फोटो शूट करण्यासाठी. तरी सुद्धा एखादा फोटो तर नक्कीच क्लिक करणार. आणि आज ना ट्रॅव्हलिंग आहे, त्यामुळे मी सिम्पल आपला ट्रॅक पॅन्ट घातलेला आहे की अ, प्रवास छान सोपी होतो, सहज होतो म्हणून. आणि मग इथे आल्यावर कळालं की अरे इथे या- येण्याकरिता खूप छान असा ड्रेस असताना तर अजून मजा आली असती. पण ट्रॅव्हलिंगचा विचार करता, इव्हन मुलांना मांडीवर घेऊन ट्रॅव्हल करावं लागतं, हा सगळा विचार करून मग म्हटलं नको, आपला सिम्पलसा पॅन्ट असा ट्रॅक पॅन्ट घालावा. आता दिसतही नाहीये यात नीट. सो चला जाऊया आत. सो इकडे आहे माझ्या इरानिया आणि श्रियान. इरानियाचा तर नेहमी ड्रेस सेम असतो, पण इकडे काही गर्ल्स आहेत त्यांचा सुद्धा सेम ड्रेस आहे. हे बघा. सो खूप सुंदर यांनी इथे ना डेकोरेशन पण केलं आहे येशू ख्रिस्तांचं. तर हा चर्च बघून झाल्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत दुसरा चर्च बघण्याकरिता, जिथलं काहीतरी एक विशेष अ, कारण आहे. सो ते मी तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगते, कारण इथे ना फार गर्दी आहे. तुम्ही बघत असाल मागे बऱ्यापैकी रश आहे. सकाळचे फक्त साडेदहा वाजता, कारण साडेबाराला हे सगळं बंद होतं म्हणून. आणि ट्रॅफिक पण फार आहे, सो त्याचा सुद्धा फार आवाज येत असतो, त्यामुळे चला. तर आता आम्ही आलेलो आहोत दुसरं चर्च बघण्याकरता, बॉम जेसूस, जिथे एक अ, असा इतिहास असा आहे की अ, इथे सेंट झेवियर यांची डेड बॉडी आहे जी प्रत्येक दहा वर्षाला बाहेर काढल्या जाते. आणि असं म्हणणं आहे इथलं की त्यांची जी बॉडी आहे ती जशीच्या तशीच आहे, म्हणजे ती अगदी जिवंत व्यक्तीसारखी असते, जरी कुजलेली नाही तर.
<laughs> किती गर्दी आहे ना
गर्दी, गरमी, नो Winter in Goa.
सगळं. आणि ते चर्च आहे ना?
ते चर्च आहे आणि ते सेंट झेवियर जे आहेत त्यांचे मॉर्टल्स त्यांनी आता टेन इयर्स नंतर काढले आहेत, म्हणून एवढ्या रांगा लागल्या आहेत.
हा, चला मग आपण जाऊया, आपण दुरूनच बघूया. सो या चर्चमध्ये त्यांची डेड बॉडी आहे. सॉरी, इथे डेड बॉडी पण नाही म्हणता येणार, कारण त्यांना असं वाटतं की ते सगळं जिवंत आहे आणि ते सगळं खरं तर आम्हाला अनुभवायचं होतं, पण ठीक आहे, बॅड लक आमचं. तर गणपतीपुळेचा प्रवास आमचा सुरू झालाय. आता वाजलेले आहे दुपारचे चार वाजून पाच मिनिट आणि आम्ही जरा मध्येच हॉल्ट घेतलाय आणि इतका मस्त इथे ना दृश्य तुम्ही बघू शकता, नजारा किती सुंदर आहे. आणि एवढ्या घाटामध्ये, घाट नाही म्हणू शकत आपण, ॲक्च्युली हायवे आहे आणि या हायवेवर आम्हाला खूप छान असं हे हॉटेल भेटलंय. हे बघा, रेस्टॉरंट भेटलंय. आणि आता इथे मस्तपैकी असा चहा एन्जॉय करणार, कारण गोव्याला थोडं गरम होतं, इथे जरा नॉर्मल वाटतंय. आणि ना इथे गाय वगैरे सगळं आहेत, इतका आवाज करतात आहे ना मध्ये मध्ये. तर चहा वगैरे घेणार. इराणियासाठी, इराणिया श्रेयांसाठी लस्सी ऑर्डर केलेली आहे. पण इथलं ॲक्च्युली हे जे डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं आहे इथलं दृश्य तुम्ही बघू शकता. हे बघा, अगदी ग्रीनरी आणि खूप छान वाटतं. इकडे आमची गाडी आणि सारंग गेलेले आहे आत चहा आणण्याकरता आणि इकडे माझा श्रेयान गाडीत बसलाय. <laughs> तर असा छानसा असा प्रवास सुरू आहे. दोन तीन दिवसापासून आमचा कंटिन्यू कंटिन्यू प्रवास करताय. पण इराणिया श्रेयांनी खरंच, थोडे मुलं मस्ती करतात, पण इराणिया श्रेयांनी खरंच खूप छान साथ दिली आम्हाला आतापर्यंत. आता जो काही समोर अजून काही तीन चार दिवसाचा प्रवास आहे तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेल. तर आशा करते तुम्हाला ते सुद्धा बघायला नक्की आवडेल. तर चला, तुम्ही लगेच चहा घेते. तर जस्ट आम्ही गणपतीपुळे येथे पोहोचलो आहे, म्हणजे जस्ट म्हटल्याआधी अर्धा पाऊण तास आधी पोहोचलो आहे. आणि आम्ही बरेचसे जे रिसॉर्ट आहेत चेक केलेले, त्याच्यानंतर भक्तनिवास चेक केला आहे, पण आम्हाला इथे कुठेही रूम अवेलेबल मिळालेली नाही. शेवटी आम्ही प्रायव्हेट हॉटेल बघितलं आणि तिथे आम्हाला ही छानशी अशी रूम मिळालेली आहे. सो इकडे डबल बेड आहे, तिकडे वॉशरूम आणि इकडे ना अगदी बाहेरचं दिसतं, कारण ग्राउंड फ्लोअरची रूम मिळालेली आहे त्यामुळे. सो इकडे सिम्पलसं असं आरसा वगैरे आहे आणि इकडे टी व्हीसुद्धा आहे. सो अशी छानशी सिम्पलशी रूम आम्हाला मिळालेली आहे. दिवसभर प्रवास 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 आणि आत्ता वाजलेले आहेत इव्हिनिंगचे सात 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 दहा झालेले आहे. आणि आत्ता सगळे आम्ही आपल्या बॅग्स वगैरे सगळे घेऊन येऊ, कारण सारंगनी जस्ट ही रूम बुक केली. म्हटलं चला पहिले तुम्हाला सगळ्यांशी बोलावं, कारण नंतर काय होतं ना, मुलं वगैरे आली की इतकं बोलणं होत नाही माझं. लाईटचा इफेक्ट इतका भयानक ना, लगे लगेच चेंज होतं. मी ट्राय करते की नीट असा फेस दिसावं. ओके, इथे छान दिसतंय जरा. तर अशा पद्धतीने आज संपूर्ण दिवस जो आहे हा ट्रॅव्हलिंगमध्येच गेला आमचा. तर आता मी फ्रेश होणार, सगळ्या बॅग्स वगैरे आल्या की आम्ही फ्रेश होणार आणि आठच्या दरम्यान आम्ही दर्शनाला जाऊ, कारण आज दर्शन करणं खूप गरजेचं आहे, कारण उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे पुण्याकरिता. परत एकदा प्रवास सुरू होणार, मग तीन बाळांना घेऊन छोट्याशा गाडीमध्ये आम्ही फिरणार. आता छोटीशी गाडी यासाठी बोलते मी, कारण आमची सौदीची गाडी जरा जास्त मोठी आहे त्यामुळे, आणि तिथे आम्ही पाचच जणं आणि इथे सात जणं, त्यामुळे सो परत एकदा प्रवास सुरू होणार, ते सुद्धा सगळे तुमच्याशी शेअर करणारच मी. आणि चला आता मला फ्रेशसुद्धा व्हायचं आहे, दर्शनाला सुद्धा जायचं आहे. जमलं तर तो व्लॉग तुमच्याशी नक्कीच शेअर करणार, कारण बऱ्याचशा मंदिरात ना रेकॉर्डिंग अलाउ नसतं, तर ते मी सगळं बघून तुमच्या सगळ्यांशी सगळं काही शेअर करणार. तर चला आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. आशा करते आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. व्लॉग आवडला असेल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.